नगर शहराच्या विकासाचा अत्यंत सुंदर असा आराखडा किरण काळे यांनी आजच्या भाषणात मांडलाय. परिवर्तन होणार, नगर बदलणार असं घोषवाक्य शहरात काँग्रेसनं दिलंय. काळे यांच्या धडपडीला आपल्या सगळ्यांची साथ मिळाली तर निश्चितपणे मोठा बदल आपल्याला नगर शहरामध्ये झालेला दिसेल. आपल्याला विकासाची वाटचाल सुरू झालेली दिसेल. शहरात भयमुक्त आनंदाचं वातावरण तयार झालेलं दिसेल. राज्यात पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्यासाठी सक्षम लोकप्रतिनिधी आपल्याला पाठवावा लागणार आहे. यावेळी शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची भाषणं झाली. काँग्रेस कार्यकर्त्यांनी बाळासाहेब थोरात यांना नगर शहराची जागा काँग्रेसकडे घेत महाविकास आघाडीच्या वतीनं किरण काळे यांना उमेदवारी देण्याचं साकडं घातलंय. थोरात यांनी देखील त्याला प्रतिसाद देत किरण काळे यांच्या विधानसभा उमेदवारीचे संकेत आपल्या भाषणात दिलेत. शहरात काँग्रेसच्या वतीनं महासंकल्प मेळावा लक्ष विधानसभेचे याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी थोरात बोलत होते. यावेळी मेळावास्थळी आणि परिसरात काँग्रेस कार्यकर्त्यांनी भावी मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात आणि भावी आमदार किरण काळे अशी जोरदार बॅनरबाजी केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी जिल्ह्यातील दोन्ही खासदारांच्या विजयाचे शिल्पकार, किंगमेकर म्हणून काँग्रेसच्या वतीनं काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात आणि नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचा किरण काळे आणि जयंत वाघ यांनी सत्कार
जिल्हा काँग्रेसच्या पुढाकारानं आजचा मेळावा जिल्ह्याचा झाला. जिल्ह्यातले सगळे प्रमुख आमचे होते आणि शहर जिल्हा काँग्रेसनं म्हणजे किरण काळे हे आमचे अध्यक्ष आहे, त्यांच्या पुढाकारानं, त्यांच्या कार्यकर्त्या पुढाकारानं झालेला आहे आणि शहरामध्ये एक वातावरण बदलतं आहे. लोकसभेच्या वेळेसच खूप चांगलं अशा पद्धतीनं प्रतिसाद या दक्षिण नगरमधील लोकांनी दिलेला आहे. आमची अपेक्षा आहे की या विधानसभेमध्ये सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळेल आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत, लोकांपर्यंत पोहोचतो आहोत, त्याचा एक भाग आहोत.
आपण या कार्यक्रमाला बघितलं तर आपल्या भावी मुख्यमंत्री आणि किरण काळेंचं भावी आमदार म्हणून पोस्टर चर्चा चालू आहे.
हा उत्साहाचा भाग असतो कार्यकर्त्यांचा. खरं म्हणजे मी इथेच सांगितलं का असं काही आपण माझा बाबतीत उल्लेख काही करू नका, परंतु आता उत्साहाला काय करायचं, कार्यकर्त्याच्या उत्साहाला तर आम्ही थांबवू शकत नाही, त्यामुळं लिहिलं असेल एवढंच.
पुण्यामध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात
आम्ही आग्रह धरणार आहोत, आम्हाला जागा मिळाल्या पाहिजेत म्हणून आग्रह आमचा राहणार आहे आणि प्रत्येकाला हा अधिकार असतो पक्षाला तो जागा मागण्याचा.
धन्यवाद.